एक रंगोली आणि त्यावर लिहिलेलं फक्त तीन शब्द, I Love Muhammad. पण हे तीन शब्द एवढे वादळ घडवतील हे कोणालाही वाटलं नव्हतं. या तीन शब्दांवरून उसळलं आंदोलन, शहरं पेटली आणि शेवटी राजकारण सुरू झाला. छोटा चिंटू विरुद्ध चिकनी चमेली या शब्दयुद्धांचा स्फोट झाला. नितेश राणे विरुद्ध इम्तियाज जलील हे मराठी राजकीय भांडण आहे की सांप्रदायिक तणावाची ठिणगी? नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण जाणून घेणार आहोत जलील विरुद्ध राणे वादाची संपूर्ण कथा. I love Mohammed पासून ते भुंकणारे कुत्रे चावत नाहीत या स्फोटक विधानांपर्यंत घटना, प्रतिक्रिया, राजकारण आणि त्यामागचा खरा हेतू सगळं उलगडणार या व्हिडिओत. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोटला गावात सकाळची वेळ होती. लोक रस्त्यावर जात होते आणि अचानक त्यांच्या नजरेस पडली एक रांगोळी. त्यावर लिहिलं होतं I Love Muhammad. काहींना हे धार्मिक भावना दुखावणारं वाटलं. पलभरात हा फोटो व्हायरल झाला. सोशल मीडियावर संताप उसळला. लोक रस्त्यावर उतरले आणि आंदोलन सुरू झालं. थोड्याच वेळात ते आंदोलन हिंसक झालं. दगडफेक, पोलिसांवर हल्ला, रस्ता जाम. पोलिसांनी लाठीमार केला. काही आंदोलकांना ताब्यातही घेतलं. वातावरण तापलं होतं. घटनेनंतर ए I M I M या पक्षाने त्या ठिकाणी सभा घेतली. सभेत मंचावर आले दोन आक्रमक नेते, संभाजीनगरचे खासदार इम्तियाज जलील आणि वारिस पठाण. या दोघांनी भाषण सुरू केलं आणि मंचावरून उडवलं राजकीय वादळ. इम्तियाज जलील यांनी थेट हल्ला केला. नितेश राणे म्हणजे छोटा चिंटू आणि संग्राम जगताप म्हणजे चिकनी चमेली. संपूर्ण सभेत हशा चालू झाली. जलील म्हणाले, रस्त्यावरचे कुत्रे पकडले जात नाहीत, पण आम्हाला टार्गेट केलं जातं. या वक्तव्याने वातावरण आणखी पेटलं आणि आता मंचावर आला राणेचा राग. नितेश राणे याने ट्विटरवर मीडियाताने सभेतून जलीलला प्रत्युत्तर दिलं, भुंकणारे कुत्रे चावत नाहीत. राणे म्हणाले, तुम्ही वेळ आणि जागा सांगा, आम्ही तिथं येतो. तुमच्या बापाच्या बापाला सोडलं नाही, तुम्ही तर काय चिल्लर चीज आहात. राणे यांनी एम I एमला नसबंदीवाली पिल्लावळा असं संबोधत वारिस पठाण यांना थेट आव्हान दिलं. त्यांच्या भाषणातील प्रत्येक शब्द सोशल मीडियावर आग लावून गेला. हॅशटॅग राणे वर्सेस जलील ट्विटरवर ट्रेंड होऊ लागलं. या सर्व गोंधळाचं मूळ ती I Love Muhammad रांगोळी होती. या प्रकरणावर नितेश राणे म्हणाले, कोणीही येऊन रस्त्यावर धर्माचं नाव घेऊन अशा भडकाऊ गोष्टी लिहू शकत नाही. हे महाराष्ट्र आहे, इथं शांतता भंग करणाऱ्यांना जागा नाही. ते पुढे म्हणाले, हे फक्त एका धर्माचा सन्मान नाही, पण कायद्याचा अपमान आहे. राणेंनी या विधानांमधून स्वतःला कायद्याच्या बाजूने असल्याचं सांगितलं, पण त्यावेळी त्यांचा सूर होता आक्रमक, भडकाऊ आणि राजकीय आग पेटवणारा. आता दोन्ही बाजू एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत. एका बाजूला एम I am म्हणते राणे समाजात द्वेष पसरवत आहे, तर दुसरीकडे राणे म्हणतात एम I एमचं राजकारण धर्माच्या नावावर आहे. राजकारणात प्रत्येक शब्द आता गोळीसारखा बनला आहे आणि जनता फक्त तमाशा बघत आहे.
तज्ज्ञ सांगतात, हा केवळ धार्मिक नव्हे तर राजकीय खेळ आहे. दोन्ही बाजूंना आपलं मतदारसंघ बळकट करायचा हेतू आहे. I Love Muhammad या तीन शब्दांवरून सुरू झालेली कथा आता महाराष्ट्रातील सर्वात चर्चित वाद बनली आहे. तर मित्रांनो, जलील विरुद्ध राणे हा वाद कुठे थांबेल? राजकारणाचं नाटक पुढे किती रंगेल आणि शेवटी हानी कोणाची होईल, धर्माची की जनतेच्या शांततेची? या वादाबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, राजकीय वास्तव जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत सजग रहा, शांत रहा.